नमस्कार मंडळी, प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर असताना तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे चाहते प्रचंड नाराज झाले आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका चर्चेत आली आहे. त्यातच नव्या मुक्ताची एंट्री झाली. मालिकेत तेजश्री नसेल तर आम्ही मालिका बघणं सोडून दिलं आहे. तसेच ही मालिका बंद करून टाका, तेजश्रीशिवाय ही मालिका कोणीच करू शकत नाही, अशा प्रतिक्रिया तेजश्रीचे चाहते देऊ लागले. अशातच आता एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. अशातच एक बातमी समोर येत आहे. एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. नुकतंच मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. येणाऱ्या पुढील भागात मुक्ताचा व सईचा अपघात दाखवण्यात येणार आहे आणि त्यात मुक्ता व सईचा मृत्यू होणार आहे. हा एवढा मोठा ट्विस्ट प्रेक्षकांना धक्का बसणार आहे. या अपघातामध्ये मुक्ताचं निधन दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे मुक्ता ही मालिका सोडणार का, असा प्रश्न चाहत्यांना उभा राहिला आहे. मुक्ता ही मालिका सोडणार की प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होणार, याचाच प्रश्न आता मालिकेच्या प्रेक्षकांना पडला आहे.
आहे.
मालिकेत सई आणि मुक्ताचा मृत्यू दाखवण्यामागचं काय कारण आहे, तसेच ही मालिका बंद तर होणार नाही, असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे.
सध्या
या मालिकेचा टी आर पी खूप कमी झाला आहे, त्यामुळे असा ट्विस्ट तर दाखवत नाही ना, असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तसेच ही मालिका आठ वाजता प्रसारित होत होती, पण या मालिकेची वेळ बदलून आता ती साडेसहाच्या दरम्यान प्रसारित होणार आहे. या मालिकेची ही बदललेली वेळ प्रेक्षकांना अजिबात आवडलेलं नाहीये.
आहे.
प्रेक्षक म्हणताना दिसत आहे की मालिकेची वेळ बदलण्यापेक्षा मालिका बंदच करून टाका, काहीच अर्थ नाही राहिला या मालिकेमध्ये आता, असं म्हणत प्रेक्षक प्रेमाची गोष्ट या मालिकेवर भडकताना दिसत आहेत. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात मुक्ताचा मृत्यू होणार का, की मुक्ता ही मालिका सोडणार आहे, किंवा प्रेमाची गोष्ट ही मालिकाच बंद होणार आहे, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.